नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुणे या ठिकाणी एम पी एस सी करणारे विद्यार्थी वारंवार आंदोलन का करत आहेत. मित्रांनो मित्रांनो पुणे म्हटलं की शिक्षणाचं माहेरघर, खेड्यापाड्यातील प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामधून पुणे या ठिकाणी स्पर्धा परीक्षा करण्यासाठी विद्यार्थी येत असतात. मित्रांनो, परंतु गेल्या दोन तीन वर्षापूर्वीपासून हे विद्यार्थी आंदोलनाला बसत आहेत आणि त्या आंदोलनामधून सत्ताधारी पक्ष असेल किंवा विरोधकांचे पक्ष असेल, राजकीय नेते मंडळी आपापली पोळी भाजून घेताना दिसत आहे. मित्रांनो, हीच तर एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं दुर्दैव आहे. मित्रांनो, दोन दिवसापूर्वी एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं आंदोलन पुण्यामध्ये झालं आणि काल ते आंदोलन स्थगित झालं. त्यांची प्राथमिक मागणी ही होती की कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न जागा आहेत, त्या दोनशे अठ्ठावन्न जागा एम पी एस सी पूर्व परीक्षेपूर्वी त्या जागेचं नोटिफिकेशन आलं पाहिजे आणि त्यानंतरच पूर्व परीक्षा घेतली पाहिजे. ही मागणी रास्त होती मित्रांनो. त्यानंतर दुसरी मागणी ही अशी होती की आता ऑगस्ट महिना संपत आलेला आहे, तरी सुद्धा M P S C group B combine ची जाहिरात अजून पण आलेली नाही आणि ती जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे आणि जास्तीत जास्त जागा निघाल्या पाहिजेत. ही दुसरी मागणी सुद्धा आंदोलकांची बरोबर होती मित्रांनो. मित्रांनो, पहिला दिवस गेला, दुसरा दिवस गेला, आंदोलन वाढत गेले आणि दुसऱ्या दिवसानंतर राजकीय पक्षातील विरोधकांनी त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि काही विरोधक त्या आंदोलनामध्ये सामील झाले मित्रांनो. त्यानंतर खरंच विरोधक सामील झाल्यानंतर सत्ताधाऱ्यांना असं वाटलं की हे आंदोलन विरोधकांनी पुरस्कृत केलेलं आंदोलन आहे, त्यामुळे हे आंदोलन राजकीय दृष्टिकोनातून बघितले गेले मित्रांनो. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असेल, या सर्वांनी एकत्र मिटिंग घेतली आणि आयोगाला विनंती केली की एम पी एस सी पूर्व परीक्षा पुढे ढकला. विनंती केल्यानंतर आयोगाने प्रतिसाद दिला आणि विद्यार्थ्यांचं म्हणणं रास्त आहे असे जाणून एम पी एस सी पूर्व परीक्षा पुढे ढकलली. परंतु मित्रांनो, यातून विद्यार्थ्यांना काय मिळालं तर पूर्व परीक्षा पुढे ढकलली, कृषी सेवेच्या दोनशे अठ्ठावन्न जागा येतीलही, परंतु पूर्व परीक्षा कधी होणार हे पण अजून प्रश्न अनुत्तीर्ण राहिलेला मित्रांनो. कारण विधानसभेची निवडणूक दिवाळीनंतर होईल असं एक अंदाज आहे मित्रांनो. त्यामुळे लवकरात लवकर जर तारीख जर जाहीर केली तर आयोगाचं अभिनंदन आहे मित्रांनो. त्याच प्रकारे जी दुसरी मागणी होती की कंबाईनची जाहिरात आली पाहिजे आणि जास्तीत जास्त जागा म्हणजे जवळपास पंधरा हजार जागा त्या जाहिरातमध्ये आल्या पाहिजे. परंतु ही मागणी अजून पण या प्रश्नाचं उत्तर मिळाले नाही. परंतु विरोधकांनी ते आंदोलन स्थगित केलं. मित्रांनो, विरोधक हे सत्ताधाऱ्याला धारेवर धरतच असतो, परंतु विद्यार्थ्यांनी सुद्धा सावधतेने आपले पावले टाकली तर आपले भविष्य उज्ज्वल होऊ शकते. मित्रांनो, दुसरी गोष्ट हे आंदोलनातून दिसून आली की काय काय विद्यार्थी हे राजकारणाशी जोडले गेलेले आहेत, त्यांचा राजकारणाशी संबंध आहे, त्यामुळे ते विद्यार्थी आपापल्या नेत्याला पुढे करत असतात आणि आंदोलन उभे करत असतात. हे पूर्वी गेल्या दोन तीन वर्षापूर्वी गोपीचंद padalkar यांनी सुद्धा आंदोलन केले, त्या आंदोलनांना सुद्धा राजकीय भूमिका होती आणि आता रोहित पवार यांनी जे आंदोलन केले त्याला सुद्धा राजकीय पार्श्वभूमी आहे. मित्रांनो, विद्यार्थ्यांची मागणी रास्त असेल तर पाठिंबा दिलाच पाहिजे, परंतु यातूनच राजकारण किंवा विद्यार्थ्यांच्या बंद-, खांद्यावर बंदूक ठेवून आपली राजकारणाची पोळी कोणत्याच राजकीय नेत्यांनी बांधू नये, भाजू नये मित्रांनो. त्यामुळे जर असंच जर राजकारण होत राहिलं तर विद्यार्थ्यांचं असंच कंबाईनची आड लवकर येण्या झाली तर विद्यार्थ्यांचं वय निघून जाईल. मित्रांनो, असे अनेक विद्यार्थी आहेत ते द्विधा निश्चित आहे की दोन हजार पंचवीस नंतर ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न हे संपणार आहे आणि सब्जेक्टिव्ह पॅटर्न होणार आहे. त्यामुळे शेवटची संधी आहे विद्यार्थ्यांसाठी. त्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त या संधीचा फायदा घेतला पाहिजे. आंदोलन जरूर केलं पाहिजे, परंतु आंदोलकाकडून विद्यार्थीच भरडले जाणार नाहीत हे पण विद्यार्थ्यांनी दक्षता घेतली पाहिजे. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते आपण कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. जर आपला जर चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.